थोडं अं, महाराज तुम्ही थोडा मागे घ्या.
करायचं.
हो, yes. मागे घ्या. हो, महाराज.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. आपण जर पाहिलं, एक खालच्या स्तरावरचं राजकारण विरोधक ह्या ठिकाणी करत आहे गेल्या सहा महिन्यापासून. एक मीडियामध्ये इंस्टाग्राम, फेसबुक आमदार आशुतोष दादांना बदनाम करण्यासाठी, आपल्या kopargaon शहराला बदनाम करण्यासाठी एक इंस्टाग्राम फेसबुकचा वापर सुरुवात ही विरोधकांनी या ठिकाणी केलेली आहे. पण त्यांना हे लक्षात येत नाही, आमदार आशुतोष दादा दोन हजार एकोणीस पासून आमदार झाल्यापासून एक kopargaonत विकासात मोठ्या प्रमाणात भर पडत आहे. ती भर पडत असताना एक kopargaonचं नाव आपल्या प्रत्येक महाराष्ट्रभर गावागावात आपल्या kopargaon शहराचं नाव निघत आहे. पण विरोधकांना हे चांगलं न वाटल्यामुळं एक काहीतरी रील बनवणे, व्हिडिओ काढणे, आमदार साहेबांची बदनामी करणे आणि ती बदनामी करत असताना आपण एक आपल्या शहराचे, गावाचे काहीतरी देणे राहतो. आपलं गाव मोठ्या प्रमाणात त्याचं नाव कसं झालं पाहिजे, त्यासाठी आपल्या प्रत्येक नागरिक असेल, आपल्या गावातील नेते असतील, यांचं देणं राहतं. पण विरोधकांना फक्त विरोध करायचा आणि आपल्या गावाचं नाव बदनाम करायचं. सर्वप्रथम मला विनंती, त्यांनी हे बंद करावं. त्याचबरोबर गेल्या दोन तीन दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये सुरुवातीला विरोधकच कोर्टामध्ये गेलेले असताना त्यामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांनी जे उमेदवार दिलेले तीस नगरसेवक पदाचे व नगराध्यक्ष पदाचे काकासाहेब कोयटे असे एकतीस उमेदवार यांच्या बाजूने निकाल लागून कोर्टाने निवडणुकीला परवानगी दिली. आता त्या कोर्टाच्या आदेशानुसार परवानगी दिल्यानंतर आम्ही स्वागत केलं, कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत करून की निवडणूक वेळेवर व्हावी. पण तीस तारखेला ज्यावेळेस सकाळी सुप्रीम कोर्टाचे आदेश आले की बुवा आपली kopargaon शहराची निवडणूक वीस तारखेला गेली. आता त्यामध्ये सर्व उमेदवार आपल्या परीने प्रयत्न करत होते, विरोधक असतील, सर्व असतील, तर प्रयत्न करत असताना त्यांनी खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रत्येक उमेदवार ताकद लावत होता.
त्यामध्ये प्रत्येक गोष्टीत विरोध करणे, आता आपल्याकडे काही मुद्दे राहिलेले नाही. आपला जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत काकासाहेब कोंटे यांचं कोयटे यांचं वातावरण चांगलं आहे कोपरगाव शहरामध्ये, त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीची टीका करून खालच्या स्तरावर जाऊन टीका करून विकासाचे मुद्दे राहिले नाही. कोपरगाव शहरात काय करायचं काय नाही करायचं त्याचे मुद्दे राहिलेले नाही. आम्ही कोपरगावात नगरपालिका निवडून आल्यानंतर काय करणार याचे मुद्दे नाही. फक्त काळे पार्टीचे जेवढे उमेदवार असतील एकतीसचे एकतीस उमेदवार त्यांच्यावर फक्त टीका करत राहणे हे फक्त विरोधकांचं काम चालू आहे. तर माझी त्यांना विनंती की मैदानाची लढाई मैदानातच झाली पाहिजे, ती चिटिंग करून किंवा रडीचा डाव खेळून ही लढाई लढली नाही पाहिजे. आपल्याला आपलं गाव सुधारायचं आहे, आपल्याला गावाला वेगळ्या दिशेला नाही घेऊन जायचं, आपल्या गावाला विकासाच्या दिशेने घेऊन जायचं, ही भूमिका आमदार आशुतोष दादा काळेंची आहे. त्यामुळं आपल्या ह्या टीकेवर आपली जनता कोणत्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडणार नाही आणि आमदार आशुतोष दादा काळे यांचे जेवढे नगरसेवक व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत यांना ही जनता विकासासाठी निवडून देणार आहे आणि एक कोपरगाव शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आमदार आशुतोष दादा व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे हे चेहरा बदलण्यासाठी कोपरगावचा विकास करणार आहे. तर त्यामुळे विरोधकांनी खालच्या स्तरावर जाऊन टीका न करता विकासावर टीका केली पाहिजे अशी मला त्यांना विनंती आहे. एवढे बोलतो, माझे दोन शब्द शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.